मित्रांनो, रोज एक वास्तव आपण उलगडतोय. आता एक नवीन वास्तव आहे, ते म्हणजे सरकार कधी होणार, हे सरकार कधी स्थापन होणार. युतीला तर बहुमत मिळालं आहे. आता हे तीन संघटनाचे तीन नेते आहेत, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार. कोण मुख्यमंत्री बनणार? त्यांच्यासोबत आलेले जे आमदार म्हणून निवडून आले आहेत त्यांना कोणाकोणाला मंत्रिपदं मिळणार, याच्यावरती चर्चा चालू आहे. मित्रांनो, याच्यावरतीच आपण आता प्रकाश झोत टाकणार आहोत. नक्की काय घडते, याच्यामागे नक्की काय होते. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी. मित्रांनो, रोज एक वास्तव आपण उलगडतोय. आता एक नवीन वास्तव आहे, ते म्हणजे सरकार कधी होणार, हे सरकार कधी स्थापन होणार. युतीला तर बहुमत मिळालं आहे. आता हे तीन संघटनाचे तीन नेते आहेत, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार. कोण मुख्यमंत्री बनणार? त्यांच्यासोबत आलेले जे आमदार म्हणून निवडून आले आहेत त्यांना कोणाकोणाला मंत्रिपदं मिळणार, याच्यावरती चर्चा चालू आहे. मित्रांनो, याच्यावरतीच आपण आता प्रकाश झोत टाकणार आहोत. नक्की काय घडते, याच्यामागे नक्की काय होते. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, निवडणुका झाल्या, रिझल्ट लागला, युतीला बहुमत मिळालं, महाविशाल त्यांचा विजय झाला, भूतो ना भविष्यतो त्यांना त्याचे परिणाम मिळालेत. मित्रांनो, हे सर्व झाल्यानंतर आता एका गोष्टीला दिरंगाई होते, ती गोष्ट म्हणजे सरकार स्थापन करणं. वेळ जातोय आणि ह्याची उत्सुकता आता शिगेला पोचलेली आहे. जनतेमध्ये याची चर्चा चालू आहे, जनता सावधगिरीने बघते. पण घाई कोणाला आहे माहिती आहे का मित्रांनो? ह्या सर्व गोष्टीमध्ये घाई कोणाला आहे तर पत्रकारांना, वृत्तवाहिनी संस्थेंना घाई आहे. लिंबराड लिंबरांड काय ते लिंबरांडू पत्रकार असं म्हटलं जाते, शब्द म्हणून नीटसा नीटसा आठवत नाही मला, त्या पत्रकारांना म्हणजे त्यांना ह्या गोष्टीमध्ये जास्त रस आहे. कुठे कोणाचं भांडण होते, कोण नाराज आहे, कोण रुसला आहे, कोणाच्या पोटात दुखते, कोणाचं डोकं दुखते, बस ह्याच्या पलीकडे यांना यांच्याकडे कुठलीही बातमी नसते. ह्याच बातम्या ते घेऊन येतात. अमुक नाराज झाला, अमुक रुसला, अमुक अमुकचं तमुक झालं, तमुकचं तमुक झालं, अमुक झालं, बस याच्या पलीकडे यांच्याकडे कुठल्याही बातम्या नाही आहेत. असे पत्रकार, त्यांना घाई झाली आहे. आणि विरोधक यांचा सपशेल पराभव झाला आहे, जनतेने त्यांना संपूर्णपणे नाकारलं आहे, शंभर टक्के नाकारलं आहे, असे विरोधक. जे विरोधक यापूर्वी एकनाथ शिंदे यांना अगदी टोचून टोचून मारायला बघत होते, टोचून टोचून मारायला बघत होते ते विरोधक, त्यांचा पाणउतारा करत होते असे विरोधक, आता त्यांना एकनाथ शिंदेंची काळजी वाटायला लागली आहे. <laughs> मित्रांनो बघा काय गंमत आहे. जे विरोधक अडीच वर्षाच्या काळात या निवडणुकीच्या पूर्वी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तर त्यांना टोचून टोचून मारण्याचा प्रयत्न करत होते, पण आता त्यांना किती काळजी वाटायला लागली, किती त्यांना त्यांच्याबद्दल आत्मीयता वाटायला लागली की एकनाथ शिंदे यांना त्या मुख्यमंत्री पदावरती राहायला हवं, ते मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदे यांनाच द्यायला हवं, किती त्यांच्याबद्दल आधार प्रेम उफाळून यायला लागलं आहे. मित्रांनो लक्षात घ्या. आणि हे सरकार स्थापन होते का, याला एवढी दिरंगाई का लागते, म्हणजे जेवढे आता सत्तेला सामोरे जाणार आहेत त्यांना जेवढी घाई झाली नाही तेवढी घाई आता ह्या लोकांना झाली, विरोधकांना आणि ह्या पत्रकारांना, ह्या वृत्तवाहिनी संस्थेंना, त्यांच्या संपादक संपादकांना. म्हणजे बघा मित्रांनो काय घडते नक्की या देशात, काय घडते. बातम्या कसल्या, तर कोण रुसलं, कोणाचं भांडण झालं, कोण काय बोललं, कोणी शिव्या घातल्या, कोणी काय काय केलं, म्हणजे हे जे नाक्यावरची असतात ना भांडणं, नाक्यावरची भांडणं किंवा दोन शेजाऱ्यांमधलं भांडणं, त्या भांडणांमध्ये त्यांना रस आहे, त्या भांडणांमध्ये रस आहे. बाकी समाजामध्ये काय कमतरता आहेत, काय उणीवा आहेत, काय समस्या आहेत, त्याच्यावरती त्यांना काही लेणं देणं नाही, त्याच्यावरती कोणतीही चर्चा नाही, साधक बाधक. मित्रांनो लक्षात घ्या. आता विषय काय आहे तर सरकार स्थापन का होत नाही, एवढा उशीर का होतोय, हा जर आपण विचार केला मित्रांनो, परिस्थिती तशी आहे, परिस्थिती तशी आहे. आपण स्टेडियमच्या बाहेर बसून अरे सचिन तेंडुलकरने हा असा शॉट मारला, असा न मारता त्याने असा मारायला हवा होता, असे म्हण म्हणणारे किंवा असे विचार करणारे, अशा आयडियाज देणारे, असे मंत्र सांगणारे स्टेडियममध्ये बसलेले असतात किंवा टी व्हीच्या समोर बसलेले असतात, ते दुरून बघत असतात मैदानाच्या बाहेरून आणि आपल्या अकलेची तारी तोडत असतात. पण मैदानावर जो खेळणारा खेळाडू असतो, मग तो बॉलर असो, बॅट्समन असो, फिल्डर असो, कोणी असो, त्या सिच्युएशनप्रमाणे तो आपल्याला तयार करत असतो आणि त्याप्रमाणे तो निर्णय घेत असतो. मित्रांनो सिच्युएशन, ती परिस्थिती, काळ, वेळ आणि परिस्थिती. आता काळ बदललेला आहे, ती वेळसुद्धा आहे वेगळ्या प्रकारची आणि ती परिस्थिती तशी वेगळ्या प्रकारची झालेली आहे. अडीच वर्षापूर्वी जी काय तो काळ आला होता, तो काळ निर् होता अडीच वर्षापूर्वीचा काळ, त्यावेळी जी वेळ आली होती आणि जी परिस्थिती निर्माण झाली होती त्यानुसार एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री बनले. त्यांना मुख्यमंत्री प बनवणं भाग पडलं गेलं. मित्रांनो लक्षात घ्या, कारण ती वेळ तशी होती आणि ती परिस्थिती तशी होती. आता परिस्थिती बदललेली आहे, आता ती वेळसुद्धा वेगळी झालेली आहे, बदललेली आहे. मग त्यानुसार निर्णय घेणं गरजेचं आहे. आणि फक्त मुख्यमंत्री पदच ह्यालाच महत्त्व दिलं जाते. बघा मित्रांनो, फक्त मुख्यमंत्री पद ह्यालाच महत्त्व दिलं जाते. कारण का, हे विरोधक आणि हे पत्रकार ह्यांना फक्त रसभरीत वर्णन करायचं आहे, ह्यांना फक्त रसभरीत वर्णन करायचं आहे. आणि त्या रसभरीत वर्णन करताना कोणाची दुखरी बाजू आहे त्या दुखरे बाजूवरती बोट ठेवून त्याला दाबत राहायचं आहे, त्याला दुःख देत बसायचं आहे, बस. याच्या पलीकडे यांचं काही काम नाही आहे. आता मित्रांनो, जो काय वेळ जातोय, विलंब होतोय, त्याला माझ्या मते तरी माझ्या मते तरी काय कारण असू शकते, तर ते म्हणजे मंत्रिमंडळ. मंत्रिमंडळ, पूर्ण मंत्रिमंडळ, कोणा कोणाला कुठलं कुठलं खातं द्यायचं आणि कोणाकोणाला कुठलं कुठलं खातं द्यायचं आहे हे जर विचार करायचा असेल तर पहिले पहिल्यांदा हा विचार करावा लागेल त्या युतीने, मी फक्त एखाद्या पक्षाचे आकडे नाही सांगत आहे, तर त्या युतीचे आकडे सांगतोय. ते किती आहेत? दोनशे पस्तीस. आता दोनशे पस्तीस जे आमदार आहेत त्या आमदारांना त्याच्यात सामावून घ्यायचं आहे. आता त्याच्यात प्रत्येकजण आपल्या काहीतरी वर्णी लागेल, आपल्याला काहीतरी मिळेल, त्यासाठी आशे आशेने बघत असणार की माझ्या वर्णी ही गोष्ट लागेल, मला मंत्रिपद मिळेल. प्रत्येकाची इच्छा आहे, प्रत्येकाची इच्छा असणार. त्या दोनशे पस्तीस आमदारांपैकी प्रत्येकाची ती इच्छा असणार, आपण आपल्या हातात कुठलं तरी मंत्रिपद मिळावं, तो पोर्टफोलिओ मिळावं. मग त्याच्यात त्यांच्या चुका नाही आहेत. तुम्ही आम्ही कोणी असू तर आपल्याला ती गोष्ट वाटणारच की मला एखादं मंत्रिपद मिळावं, मला छोटं असो मोठं असो काही असो. जर त्यांचा त्या पक्षांमध्ये त्या त्या पक्षांमध्ये स्थान एक उंचावर असेल, म्हणजे पहिल्या फळीतली जे नेते आहेत त्यांना वाटणार की आपल्याला जरा हे सगळे मोठी खाती आहेत, म्हणजे गृह मंत्रालय, आपला अर्थ मंत्रालय वगैरे वगैरे असे खाते मिळावे मित्रांनो. मग त्यामध्ये सुद्धा आता गृह खाता खातं किंवा अर्थ खातं किंवा अन्य अन्य कुठली खाती आहेत जी मोठी खाती आहेत, अशी जी खाती आहेत, असे जे पोर्टफोलिओ आहेत त्याच्यावरतीसुद्धा प्रत्येकाचा डोळा असणार. हे एक नंबर पहिल्या फळीतले जे नेते आहेत, मग ते भाजपचे असोत, शिवसेनेचे असोत किंवा राष्ट्रवादीचे असोत. मित्रांनो लक्षात घ्या, कारण एकाला मिळाला आणि दुसरा नाराज झाला तर मग सगळ्यांच्या मनाचा विचार केला जातो, सगळ्यांना सांत्वन केलं जाते, स्व प्रत्येकाला फुसकारलं जाईल, चुचकारलं जाईल, ह्या सगळ्या गोष्टी आहेत मित्रांनो. हा जो मोठा विजय झाला आहे ना, त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टी परिस्थिती निर्माण झालेली आहे. जर काटावरचं असतं तर एवढा विलंब लागला नसता निर्णय घ्यायला, कारण संख्या कमी असते, मग विचार कमी करावा लागला असता, मग विचार कमी करावा लागला असता. आता संख्या मोठी आहे, अपेक्षा मोठ्या आहेत आणि त्या प्रत्येकाच्या आहेत. चर्चा कशावर होते फक्त, तर मुख्यमंत्रीपद. आणि हे का होते आहे तर डिवचलं जाण्या डिवचण्याचा प्रयत्न केला जातो आणि तो म्हणजे एकनाथ शिंदे यांना डिवचण्याचा प्रयत्न केला जातो. त्यांच्या मुखातून असा काहीतरी शब्द निघावा ज्याच्या याच्यामुळे ती युती, ती महायुती डिस्टर्ब होईल, त्याच्यात विष मिठाचा खडा पडेल, हे प्रयत्न केले जात आहेत. म्हणजे सरकार स्थापन व्हायच्या पूर्वीच त्याच्यात विष पेरण्याचा प्रयत्न केला जातो. पण एकनाथ शिंदे अगदी विचारपूर्वक शांत डोक्याने विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं देत आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, कारण त्यांना स्वार्थ नाही आहे ना देवेंद्र फडणवीस यांना कडे यांना स्वार्थ आहे ना अजितदादा यांच्याकडे स्वार्थ आहे. त्यांनी सर्व हे निर्णय कोणावर सोपवले तर वरिष्ठांकडे. आता तिघांचे वरिष्ठ कोण आहेत तर नरेंद्र मोदीजी आणि अमित शाह. असं मी का म्हणालो, कारण आता एकनाथ शिंदे किंवा त्यांच्यासोबत असलेले जे त्यांचे उमेदवार आहेत त्या प्रत्येक उमेदवाराला आता वरिष्ठ म्हणजे कोण आहेत तर देवेंद्र फड सॉरी अमित शाह आणि नरेंद्र मोदी. आताच्या घडीला तरी जोपर्यंत सर्व आमदार सेनेचे एकनाथ शिंदेला आपला अध्यक्ष मानत नाहीत, नेता मानला त्यांनी पण अध्यक्ष मानलेला नाही, लक्षात घ्या मित्रांनो, मी शब्द काय वापरतोय, त्या अध्यक्षपदाचे सगळी सूत्र एकनाथ शिंदेच्या हातात दिलेली नाही आहेत.
हा अर्थ समजून घ्या. तसंच अजितदादा पवार यांच्या हातात अध्यक्षपदाची सूत्र दिलेली नाही, त्यांच्यासोबत आलेल्या, निवडून आलेल्या किंवा त्यांच्यासोबत असलेल्या आमदारांनी, खासदारांनी. ही महत्त्वाची गोष्ट आहे. त्यासाठी आता वडीलधारी म्हणून कोणाकडे बघतायत? अमित शाह आणि नरेंद्र मोदी. मग त्यामुळे काय होईल, त्यांना जो निर्णय घ्यायचा आहे आपापल्या पक्षांमध्ये, म्हणजे देवेंद्र फडणवीस म्हणा, अजितदादा म्हणा किंवा एकनाथ शिंदे म्हणा, यांना तेवढा त्याच्यात हे करावं लागणार नाही. म्हणजे आपल्या आमदारांशी घास घासघे घासाघीस करावी लागणार नाही. वरिष्ठांचा हुकूम आहे. ते काय बोट दाखवतील? वरिष्ठांचा हुकूम आहे. म्हणून एकनाथ शिंदे काय म्हणाले, त्यांनी जी मुलाखत दिली, पत्रकार परिषद घेतली दोन दिवसापूर्वी, त्याच्यात ते काय म्हणाले, मी सर्व निर्णय हा देवेंद्र सॉरी नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांच्यावरती सोपवला आहे, त्या वरिष्ठांवरती सोपवलेला आहे. म्हणजे त्यांच्या पक्षामध्ये सुद्धा धुसफूस होणार नाही. लक्षात घ्या मित्रांनो, कारण त्यांना आता तरी भाजपाच्या नेतृत्वाची आवश्यकता आहे, सपोर्टची गरज आहे. जोपर्यंत न्यायालयामध्ये याचा निकाल लागत नाही या दोन्ही पक्षांचा, न्यायालयामधून पूर्णपणे सर्वोच्च न्यायालयामधून की शिवसेना कोणाची आहे आणि राष्ट्रवादी कोणाची आहे, तोपर्यंत भाजपाची त्यांना आवश्यकता आहे, भाजपाच्या सर्वोच्च न्याय नेत्यांची त्यांना आवश्यकता आहे. हे कोणीही अमान्य करू शकणार नाहीत, ना की ते एकनाथ शिंदे असो, ना की अजितदादा पवार असो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? आणि महत्त्वाचा विषय काय आहे, तर सर्व दोनशे पस्तीस आमदारांना काय करायचं आहे, समजावून घेऊन, त्यांना समजावून घेऊन हे मंत्रिमंडळ स्थापन करायचं आहे. मग कोणाच्या शिवसेनेच्या वाट्याला किती जातील, कुठलं पोर्टफोलिओ मिळेल, अजितदादा पवार राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेसला किती हे मिळतील, मंत्रिपदं मिळतील, कुठला पोर्टफोलिओ मिळेल, भारतीय जनता पार्टीकडे कुठ कुठला पोर्टफोलिओ जाईल, हे आताच्या घडीला त्यांच्यासाठी दुय्यम विषय असणार. का तर दोनशे पस्तीस आकड्याला सोबत घेऊन जायचं आहे. त्यांच्यामध्ये कुठेही निराशा, बेबनाव, प्रश्न, शंका, कुशंका येऊ नये. आणि जे काय पाच वर्षे आहेत ह्या सरकारची, ती पाच वर्ष हसत खेळत जावी आणि या महाराष्ट्राचं भलं व्हावं, उत्कर्ष व्हावा. आणि ज्या प्रकारे अडीच वर्षामध्ये त्यांनी ही कार्य केलं, काम केलं, सेवा दिली महाराष्ट्राला, त्यापेक्षाही उत्कृष्ट पद्धतीने त्यापेक्षाही उत्कृष्ट पद्धतीने ही सेवा दिली जाईल. हे त्यांना कोणाला दाखवून द्यायचं आहे? हे जनतेला दाखवून द्यायचं आहे. आणि त्यामुळे सावधगिरीने सबर ठेवून, सबुरी, पेशन्स ठेवून हा निर्णय घेतला जातो आहे. या उपर दुसरा कोणतंही कारण नाही आहे. जेवढं मी ह्या नरेंद्र मोदीजींना ओळखतो, समजून घेतलं आहे एवढ्या वर्षात, मुख्यमंत्रीपद त्यांनी भूषवल्यानंतर तीन वर्षाचं, त्यानंतर हे आता त्यांचा पंतप्रधान म्हणून तिसरं टर्म आहे, पंतप्रधान म्हणून ते ते पद भूषवत आहेत. त्यांची जी मॅच्युरिटी आहे, विचार करण्याची क्षमता आहे आणि प्रत्यक्षात जेव्हा मी त्यांना भेटलो होतो त्यावेळी जी चर्चा झाली होती एक ती पंधरा वीस मिनिटाची, ह्या सगळ्याचा जर मी ॲनालिसिस केला, विचार केला, अभ्यास केला, तर हेच त्याच्यातून एक उत्तर येते की पेशन्स, सबर, सर्वांना सामावून घ्यायचं आहे. सबका साथ सबका विकास, सबका साथ सबका विकास, सबका प्रयास और सबका काय, तुम्ही उत्तर द्या मित्रांनो, लक्षात घ्या, हे त्यांना करायचं आहे आणि त्यानुसारच ते पावलं उचलत आहेत. आणि त्यांच्यासोबत आहेत ते आपले अमित शहा, चाणक्य. मित्रांनो लक्षात घ्या, आता ते चाणक्य निर्णय घेणार आणि ते लादणार का, तर नाही मित्रांनो, ते निर्णय घेऊन ह्या तिघांना त्याच्यावरती चर्चा करायला लावणार. कदाचित आज माझ्या मते यावरती एक चर्चा होईल, ते तिघं बसतील, आज नाही बसले तर उद्या बसतील आणि त्याच्यावरती अंतिम निर्णय करतील. मित्रांनो लक्षात आलं का? सबका साथ सबका विकास सबका प्रयास आणि काय, कमेंट बॉक्समध्ये लिहा. मित्रांनो लक्षात आलं का? वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडते लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये या. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.